श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, सहा तारखेला अनंत चतुर्दशी आहे आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी काही ठिकाणी गणपती बाप्पांचं विसर्जन करण्याची पद्धत आहे. कारण अकरा दिवसाचा गणपती किंवा दहा दिवसांचा गणपती हा अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जित केला जातो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये अनंत चतुर्दशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची उपासना कशी करावी, पूजा कशी करावी आणि जो काही उपवास आहे तो कसा करावा, तो कधी करावा, त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे आणि त्या संदर्भातील ही माहिती आहे. थोडक्यात काय तर अनंत चतुर्दशी व्रत कसे करावे या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी अनंत चतुर्दशी कधी लागते ते आपण पाहूया. तर बघा, चतुर्दशी ही सहा सप्टेंबरला पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांनी लागणार आहे आणि सात सप्टेंबरला रात्री एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनी संपणार आहे. थोडक्यात काय, संपूर्ण सहा तारखेचा संपूर्ण दिवस पहाटेपासून ती संपूर्ण दिवस आणि रात्री म्हणजे सात तारीख सुरू होते एक वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत ही अनंत चतुर्दशी असणार आहे. आणि पौर्णिमा ही मध्यरात्री सात तारखेला मध्यरात्री एक वाजून बेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. थोडक्यात काय, अनंत चतुर्दशी व्रत हे आपल्याला सहा तारखेला करायचं आहे आणि त्याचबरोबर जे काही गणपती विसर्जन आहे तर ते देखील आपल्याला सहा तारखेलाच करायचं आहे. आता अनंत चतुर्दशी वर्षातून एकदाच अनंत पुण्य कमवण्याचा हा दिवस, राजशाही सुख देणारा असं हे अनंत चतुर्दशीचं व्रत आहे. अनंत म्हणजे जो कधीही मावळणार नाही आणि कधीही संपणार नाही आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपांची पूजा केली जाते. अनंत चतुर्दशी अनंत भगवान श्रीहरी विष्णूंच्या एक हजार नावांपैकी अनंत हे नाव आहे. अनंत ज्याचा कधीही क्षय होत नाही, ज्याचा कधी अंत होत नाही, जे चिरकाल तुमच्या सोबत असणार आहे, असं हे अनंत चतुर्दशी व्रत करायचं असतं. आणि ह्या दिवशी आपल्याला अनंत बांधायचा असतो, म्हणजेच काय तर अनंताचा धागा हा बांधायचा असतो. तर पूजेनंतर हा अनंत धागा बांधण्याची परंपरा आहे. पूजेनंतर हा अनंत धागा स्त्रियांनी डाव्या हातामध्ये आणि पुरुषांनी उजव्या हातामध्ये बांधायचा असतो. अनंत धागा बांधल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख संकटे दूर होतात आणि त्यामुळे अनंत चतुर्दशीला हे व्रत तुम्ही आवर्जून करा, खूप सोपे आहे. बघा, अनंत चतुर्दशी हा दिवस वर्षातून एकदाच येतो आणि त्यामुळे अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला सांगते अगदी त्याचप्रमाणे व्रत देखील करायचं आहे आणि त्यानंतर अनंताचा हा धागा आपल्या घरातील सगळ्यांनी बांधायचा आहे.
अनंत सूत्र याला म्हटलं जातं आणि अनंत सूत्राचा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला हा धागा बांधायचा आहे आणि त्यानंतर अनंताची आरती देखील म्हणायची आहे. आता अनंताची आरती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि भगवान विष्णूंची आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. राजेशाही सुख देणारं हे अनंत चतुर्थी व्रत आहे. यासोबत अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी असलेल्या लक्ष्मीमध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला अनंत चतुर्थीचं व्रत हे करायचं आहे. तर या दिवशी आपण गणपती विसर्जन करत असतो आणि या दिवशी पौर्णिमा सुद्धा असते. आता ज्यांनी मागच्या वर्षी तो धागा बांधला आहे तर त्यांनी अर्थात तो धागा तुम्हाला आता विसर्जित करायचा आहे किंवा करावा आणि नवीन धागा घ्यायचा असतो. पण ती सेवा करायची असते आणि ती सेवा काय करायची, त्याची मांडणी कशी करायची ते आपण प्रथम पाहूयात. तर बघा, एक चौरंग घ्या, त्यावरती वस्त्र अंथरा. जर चौरंग नसेल तर पाट घ्या आणि त्या पाटावर तुम्ही हे वस्त्र अंथरू शकता. त्यावर भगवान विष्णू यांचे पाय चेपत माता लक्ष्मींचा फोटो जो असतो तो ठेवायचा आणि यानंतर तुम्हाला इथे दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आणि बघा, तुम्ही देव देवार देवघरामध्ये म्हणजे देवार आहे त्याच्यामध्ये हा फोटो ठेवून देखील पूजा केली तरी सुद्धा चालेल. फार मोठी काही पूजा नाहीये. आपल्याला दिवा लावून घ्यायचा आणि त्यानंतर बघा भगवान विष्णूंच्या फोटोला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. यानंतर अनंताच्या धाग्याला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर फुल अर्पण करा. नैवेद्याला तुम्ही डाळिंब किंवा कुठलंही फळ ठेवू शकता किंवा फक्त दूध साखरेचा नैवेद्य देखील अर्पण करू शकता किंवा फक्त खडी साखर देखील ठेवू शकता. आणि जर अनंताचा धागा नाही भेटला तर तुम्ही कलावा वापरला तरी चालेल. आता विष्णूंना तुळशी ही अतिशय प्रिय असते, तर त्यामुळे या दिवशी काय करायचं आहे, तुळस अर्पण करायची. तर ती कशी करायची ते आपण पुढे पाहूयात. आता आपण भगवान विष्णूंचे विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते म्हणायचं आहे. बघा, तुम्ही यूट्यूबला लावा तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. आणि विष्णू सहस्रनाम वाचन झाल्यानंतर किंवा ते ऐकल्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनामावली म्हणजेच भगवान विष्णूंचे एक हजार एक नाव आहेत तर ते आपल्याला घेत हे तुळशीपत्र भगवान विष्णूंच्या चरणाशी आपल्याला अर्पण करायचं आहे. तर बघा, त्यामध्ये एक हजार एक नावं असतात, तर ते तुम्हाला यूट्यूबला पण मिळतील, तुम्हाला गुगलवर पण मिळतील किंवा विष्णू सहस्रनामावलीचं छोटंसं पुस्तक आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला ती सहज नावं मिळून जातील. तर बघा, तुळशीपत्र एक हजार एक भगवान विष्णूंची नावं घेताना नसतील तर जेवढी तुळशीपत्र आहेत तेच वाहून परत तेच अर्पण केलं तरी देखील चालतात. आता ही पूजा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केली तरी चालेल, पण संध्याकाळी केली तर अतिशय उत्तम किंवा रात्री बारा वाजता केली तरी अतिशय उत्तम. कारण या दिवशी असं म्हटलं जातं की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पृथ्वीवर येतात आणि त्यांचं जे काही सात्विकता आहे, त्यांची ज्या काही सात्विक लहरी आहेत ना, की त्या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेल्या असतात आणि म्हणून आपल्याला या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची सेवा ही आवर्जून या दिवशी किंवा संध्याकाळी करायची आहे. आणि जर नाही जमली तर दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता.
आता सर्वप्रथम आपल्याला अनंत तयार करून घ्यायचा। अनंत तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात मिळून जाईल। जर तुम्हाला डायरेक्ट गाठण बांधलेला गाठी असलेला जर अनंत भेटला तर तुम्ही तोच घ्या, जर नाही भेटला तर कलावा घ्या आणि तुम्हाला याला चौदा गाठी बांधायच्या आहेत। सगळ्यांच्या हाताला बसेल एवढा लांब धागा घ्यायचा व त्याला चौदा गाठी, एक मंत्र आहे तो म्हणत म्हणत चौदा गाठी या मारायच्या आहेत। आता चौदा गाठी हे या लोकांचं प्रतिनिधित्व करत असतात, म्हणून तुम्ही घराच्या घ-, घरच्या घरी देखील ह्या चौदा गाठी तुम्ही घरी बांधू शकता। आता अनंत सूत्र बांधण्याचा जो मंत्र आहे तो पाहूयात। अनंत संसार महासमुद्रे मग्न समभयुद्वर वासुदेव अनंत रूपे विनियोजयस्व ह्यानंत सूत्राय नमो नमस्ते। जेव्हा तुम्ही एक हजार एक तुळशीपत्र भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करणार ना, तेव्हाच हा कलावा तेथे ठेवायचा आणि एक हजार एक वेळा भगवान श्रीहरी विष्णूंची नावं घ्यायची आणि नंतर तो कलावा घ्यायचा। त्या तुळशीची पाने भगवान विष्णूंना वाहून झाल्यानंतर प्रत्येकाने हातामध्ये बांधावा। जरी तुम्ही चौदा गाठी नाही मारल्या तरी चालतात आणि मारल्या तरी चालतात। हा अनंताचा धागा जो आहे हातामध्ये घेऊन तुम्ही बघा, घरातल्या सगळ्यांनी म्हणजे एकाने बांधून झाल्यानंतर तो कट करून नंतर दुसऱ्याने बांधायचा आहे, असं करायचं आहे। आणि मुलाने उजव्या हातात आणि मुलीने डाव्या हातात, महिला पण हा अनंताचा धागा घालू शकतात, काय हरकत नाही, कारण हे संरक्षण कवच आहे। हा धागा साधारणपणे चौदा दिवसानंतर काढला तरी देखील चालतो किंवा पुढल्या वर्षी काढला तरी देखील चालतो। बघा आता हे जे चौदा गाठी आहे ना, तर हे चौदा लोकांचं प्रतिनिधित्व करते। आता कोण कोण आहे ते बघा, भूलोक, भूरलोक, स्वरलोक, महरलोक, जनलोक, तपलोक, ब्रह्मलोक, अटल, विठ्ठल, सतल, रसातल, तलताल, महाताल आणि पातलोक। बघा या सगळ्यांचे हे प्रतिनिधित्व असते। अनुष्ठानाप्रमाणे आपण जर या गोष्टी केल्या आणि जर या सेवा करून तुम्ही या बांधल्या तर नक्कीच तुम्हाला कुठली भीती राहत नाही। अनंत जन्माचं काही पातक आहे ते नाहीसं होतं। भगवान श्रीहरी विष्णूंची तुमच्यावर कृपा राहते। नक्कीच तुम्ही ही सेवा करावी। आता उपवास कसा करावा? आता उपवास करावा का? नक्कीच अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही उपवास करा, पण नाही तर शक्य होत तर तुम्ही ही मांडणी करून पूजा आवर्जून करायची आहे। किंवा बघा ज्याच्या घरात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचा फोटो नाही, मूर्ती नाही आहे, मग त्यांनी काय करू शकता? मग त्यांनी फक्त भगवान विष्णूंची मूर्ती ठेवू शकता। नक्की जर मूर्ती असेल तर मूर्तीवर देखील अभिषेक करा। तुम्ही एक वेळा पुरुषसूक्त म्हणा, एक वेळा स्त्रीसूक्त म्हणा, नंतर पूजेमध्ये ठेवा। नंतर एक हजार एक तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे आणि आपल्याला विष्णू सहस्त्र नामावली पठण करायचे आहे। या दिवशी नक्कीच भगवान श्रीहरी विष्णूंना एक हजार एक तुळशीपत्र अर्पण करा। जर भगवान विष्णूंची नावे तुम्हाला वाचता येत नसतील तर ओम नमो भगवते वासुदेवाय असं प्रत्येक तुळशीचं पान वाहताना म्हणू शकता।
बघा, या दिवशी भगवान श्री विष्णू यांना एक हजार एक तुळशीपत्र अर्पण करून पूजा केली जाते। तुळशीप्रमाणे तुळशीसारखेच पवित्र भक्ती त्याग आमच्यातही निर्माण व्हावा, आम्हालाही तुझा प्रिय असू दे व तुझ्या चरणात हृदयात आम्हालाही तिच्यासारखे स्थान प्राप्त होऊ दे, हेच सांगणारे हे व्रत आहे। आता हे व्रत करून तुम्हाला काय मिळणार आहे तर बघा, गतवैभव गतमान मनशांती मिळेल आणि सर्वश्रेष्ठ भगवान विष्णूंचे हे व्रत मानले जाते आणि हे करून नक्कीच तुम्हाला मनशांती घरात आता भगवान विष्णू हे जगाचे चालन पालन करणारे आहेत। जर ते सगळ्यांचे संरक्षण करू शकतात, सगळ्यांचे पालन करू शकतात, तर तुमचं आणि माझं का नाही करणार। अनंत पुण्य कमवून घेण्यासाठी तुम्हाला अशी ही पूजा करायची आहे आणि हा दिवस वर्षातून एकदाच येतो, तर त्यामुळे कंटाळा न करता अगदी छोटी ही पूजा आहे, सेवा पण अगदी छोटी आहे, तर तुम्ही आवर्जून करा। तसेच अनंत चतुर्दशीला सत्यनारायण देखील चुकवायचं नाही। अनंत चतुर्दशी हा दिवस भगवान श्रीहरी विष्णूंचा आहे आणि सत्यनारायण ही खूप मोठी सेवा देखील या दिवशी केली जाते। तर बघा, हे अनंत चतुर्दशीचं व्रत खूप महत्त्वाचं आहे, तर याची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती। माहिती आवडली असेल तर नक्की तुम्ही हे व्रत कराल अशी मी तुमच्याकडे अपेक्षा करते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे। व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद। श्री स्वामी समर्थ। जय जय स्वामी समर्थ। रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः।